सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील वागदरी गावात एकाच कुटुंबातील दोन व्यक्तींच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शनिवारी दुपारी वयाच्या एकशे दोनव्या वर्षी प्रगतशील शेतकरी रावसाहेब श्यामराव सावंत यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी चुलत पुतणे बाबुशा भिवा सावंत वय पासष्ट यांचाही चक्कर येऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. रावसाहेब सावंत यांचा अंत्यविधी शनिवारी सायंकाळी सहा वाजता हिरोळी रस्त्यावरील स्मशानभूमीत सुरू होता. या शोकाकुल वातावरणात बाबुशा सावंत यांना अचानक चक्कर येऊन छातीत दुखू लागले. तात्काळ त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र वाटेतच त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी त्यांना रुग्णालयात दाखल होताच मृत घोषित केलं. रावसाहेब सावंत यांच्यावर सायंकाळी साडेसहा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले, तर बाबुशा सावंत यांची अंत्ययात्रा आज सकाळी दहा वाजता राहत्या घरापासून निघाली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, नातवंडे असा परिवार आहे.